पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या काळात राम मंदिराची उभारणी झाली. त्यांच्या हस्ते राम मंदिराचे भूमिपूजन झाले आणि प्राणप्रतिष्ठा सुद्धा त्यांच्याच हस्ते पार पडली. जर पंतप्रधान मोदी नसते तर देशाला राम मंदिराची अजूनही वाट पाहावी लागली असती. मोदी नसते तर प्रभू रामचंद्राचे मंदिर झालेच नसते, असे मत अहिल्यानगरचे विद्यमान खासदार आणि महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केले. रामनवमी निमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. रामनवमीच्या निमित्ताने देशात प्रभू रामचंद्रांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. याच पार्श्वभूमीवर नगर जिल्ह्यात ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. गल्लोगल्लीत रामनामाचा जय जयकार सुरू होता. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील हे कर्जत तालुक्यातील भांबोरा येथे आयोजित कार्यक्रमात उपस्थित राहून त्यांनी प्रभू रामचंद्रांचे दर्शन घेऊन त्यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी त्यांच्यासोबत आमदार राम शिंदे आणि इतर प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.